मित्रांनो, काळा बाजार, भ्रष्टाचार हे काय आता माणसाला नवीन राहिलं नाही, परंतु ज्याच्या हातात कारभार आहे त्यांनी भ्रष्टाचार करणं किंवा त्यांनीच भ्रष्टाचार केला, ज्यांच्या हातात आपण घरचा कारभार असेल, देशाचा कारभार असेल, राज्याचा कारभार असेल. आणि महात्मा गांधी यांनी सांगितलं होतं की हा भ्रष्टाचार कधी ना कधी बोकाळल्याशिवाय राहणार नाही. परंतु मी ही बातमी करण्याचं कारण सांगतो की आज ज्याच्या हातात दिलाय कारभार त्यांनी भ्रष्टाचार करायला नाहीच पाहिजे, पण ते करतात. परंतु ज्याच्या हातात कारभार नाही ते सुद्धा आज भ्रष्टाचार करू लागले आहेत, काळाबाजार करू लागले आहेत, चुकीच्या ग्रामपंचायतमध्ये चुकीच्या नोंदी करू लागले आहेत. असाच एक प्रकार इंदापूर तालुक्यातल्या माळवाडी गावामध्ये घडला आहे. त्या अगोदर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पाहताय आपण New Maharashtra Express News. नमस्कार, मी शिवकुमार गुणवरे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये माळवाडी म्हणून एक गाव आहे आणि त्या माळवाडी गावातल्या ग्रामपंचायतमध्ये त्या ग्रामसेवक किंवा क्लर्क यांच्या यांचा त्या ग्रामपंचायतच्या ऑफिसमधल्या फायलींशी संबंध येतो, परंतु त्या शिपायाचा तिथं फारसा संबंध येत नाही, कारण त्यामध्ये एक शिप शिपाई कर्मचारी जो असतो त्याचं ते दुसरं काम असतं, म्हणजे पाणी सोडणं असेल किंवा त्या ऑफिसचे झाडलोट करणं असेल किंवा तिथे स्वच्छता ठेवणं असेल, त्याचा फारसा ह्या फायलीशी काही संबंध येत नाही. तरीसुद्धा या माळवाडी गावातल्या नवनाथ मदने या शिपायाने एका माणसाची बोगस नोंद लावली. दोनशे बेचाळीस तो नंबर आहे आणि त्याचा खरं तर त्या जागेचा मालक हा ग्रामपंचायत माळवाडी आहे, परंतु त्याच्यावर गौतम बाबुराव मदने या व्यक्तीची तिथं नोंद लावली गेली आणि ही नोंद बोगस आहे असं ज्यावेळेस त्या गावातले क म्हणजे कर्तव्यदक्ष नागरिक किंवा जे अलर्ट असतात असे एक नागरिक दीपक रायकर यांनी यांच्या त्या निदर्शनास आला आणि त्यांनी तो अर्ज दिला. त्यांच्या लक्षात आलं की हे नोंद बोगस लागली आणि त्यांनी पंचायत समितीमध्ये अर्ज दिला. त्या अर्जाची दखल घेऊन पंचायत समितीमधील बी डी ओ यांनी तिथे एक अधिकारी नेमले. त्या अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली आणि चौकशी अहवालामध्ये ते खरोखरच बोगस नोंद आहे असे सिद्ध झालं आणि आज त्या शिपायाला म्हणजेच नवनाथ मदने या कर्मचाऱ्याला तेथून निलंबित करण्यात आलं आहे. खरं तर आम्ही त्या ग्रामसेवकशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की बाबा माझ्या कार्यकाळात ते घडलं नाही, त्याच्या अगोदरच्या जे ग्रामसेवक होते त्यांच्या कार्यकाळात घडलंय. त्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिले, आपल्याला तुम्ही शेवटी स्टेटमेंट पाहणार आहोत. खरं तर आम्ही बातमी करताना दोन्ही बाजू समजून घेतो, काही वादाचा विषय असेल तर दोन्हीही बाजू आम्ही पाहत असतोय आणि खरं तर दोन्ही बाजू पाहणं गरजेचं आहे. पण आम्ही नवनाथ मदने यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं, काल कॉन्टॅक्ट केलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी बाहेर आलो आहे, मी तुम्हाला स्टेटमेंट देतो. परंतु आज मी सकाळी त्यांना कॉन्टॅक्ट केलं त्यावेळेस मी मला वेळ होईल म्हणले, येतो पण नक्की. परंतु आज काय आत्तापर्यंत त्यांनी मला परत नंतर काय कॉन्टॅक्ट केला, मी फोन उच लावला परंतु त्यांनी फोन काही उचलला नाही. म्हणजेच ते का समोर येत नाहीत त्याचं काय कारण त्यांना माहिती असेल किंवा तुम्ही ठरवा, परंतु ते काही समोर आले नाहीत त्यांची बाजू मांडण्यासाठी. आम्ही त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी देत आहोत, परंतु ते काही पुढे आले नाहीत.
आता दीपक रायकर यांनी दिलेला अर्ज आणि त्या अर्जाची खरोखरच वरील वरिष्ठांनी केली चौकशी आणि चौकशी अहवालात खरोखरच त्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी नवनाथ मदने यांचा त्या रजिस्टरशी, त्या फायलींशी, त्या कागदांशी कुठेही संबंध येत नसताना त्यांनी नोंद कशी काय केली? आता हा तर खरा प्रश्न आहे आणि ती खरोखरच बोगस नोंद आहे. आपण ग्राम ग्रामसेवक जगताप भाऊसाहेब म्हणून आपण त्यांच्याशी बातचीत केली, ते काय सांगतात पाहूया आपण.
नमस्कार, मी ग्रामसेवक ग्रामपंचायत माळवाडी. काल दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस रोजी मासिक सभेत श्री नवनाथ मदने यांच्या निलंबनाचा मासिक मिटिंगमध्ये ठराव करण्यात आला. ठराव करण्यासंदर्भात माननीय गटविकास अधिकाऱ्यांच्या पत्रान्वये चर्चा करण्यात आली. त्यानुसार सरपंचाच्या अनुमतीने त्यांना निलंबित करावे असं सांगण्यात आले. त्यां त्यांनी बोगस नोंदी संदर्भात तक्रार दीपक रायकर यांची तक्रार होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागील सहा महिन्यापासून तो विषय चालू आहे. माननीय विस्तार अधिकारी मार्कड साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने चौकशी अहवाल सादर करण्यात आला. त्या चौकशी अहवालाच्या अनुषंगाने बी डी ओ साहेबांनी पत्रव्यवहार करून कालच्या मासिक मिटिंगमध्ये ठेवण्यात आला. त्यांना यापूर्वी कामात नोंदी बोगस नोंदी मार्फत खुलासा मागवला होता. त्यांनी खुलासामध्ये नमूद केलेलं आहे की श्रीयुत सदरची नोंद ही दीपक रायकर व ग्रामसेविका मॅडम व्यवहारे मॅडम यांनी त्यांच्या सांगण्यावरून नोंद करण्यात आली. त्यानुसार कालच्या मासिक मीटिंगमध्ये पत्रव्यवहाराच्या अहवालाचे वाचन करून माननीय सरपंचांनी त्यांच्या योग्य ती कारवाई करावी असं नमूद केले. त्यावर कालच्या मासिक मीटिंगमध्ये तात्पुरतं न निलंबन करावं असं ठरण्यात आले.